कलियुगामध्ये स्वामी भक्तांची संख्या का वाढत आहे? या युगामध्ये माणसाचे जीवन हे तणावपूर्ण आणि समस्यांनी भरलेले आहे. या सर्व गोंधळामध्ये महाराजांवरची श्रद्धा आणि भक्ती प्रचंड प्रमाणामध्ये वाढत आहे. महाराजांची उपासना कठीण नाही. ती कोणत्याही वयोगटातील, कोणत्याही परिस्थितीत असलेल्या व्यक्तीला सहज करता येते. फक्त स्वामींचे नाव जरी घेतले तरी त्यांच्या कृपेचा अनुभव मिळतो. हा साधेपणा आणि सहजता लोकांना अधिक आकर्षित करत आहे. आज भारतभर आणि परदेशामध्ये सुद्धा महाराजांची मंदिरे, केंद्र हे भक्तांना एकत्र आणत आहेत आणि त्यांच्यामध्ये श्रद्धा वाढवत आहेत. आज सोशल मीडिया, यूट्यूबमुळे स्वामी महाराजांचा महिमा जगभर पसरलेला आहे. त्यामुळे नवीन पिढीही स्वामींच्या शिकवणींशी जोडली जात आहे. भक्त सांगतात की कोणत्याही संकटाच्या वेळी जर इतर उपाय काम करत नसेल तर महाराजांचे फक्त नामस्मरण केल्यावर सुद्धा समस्या सुटतात. स्वामींच्या अवतार समाप्तीनंतर सुद्धा त्यांचे भक्त आजही त्यांच्या चमत्कारांचा अनुभव घेत आहेत. कठीण प्रसंगामध्ये लोकांना स्वामींची भक्ती हा मोठा मानसिक आधार वाटतो. त्यामुळे भक्तांचा स्वामींवरचा विश्वास अधिक दृढ होत आहे आणि म्हणूनच कलियुगामध्ये स्वामी भक्तांची संख्या झपाट्याने वाढत आहे. श्री स्वामी समर्थ. कलियुगा.